आनंदधाम परिसरात पे ॲण्ड पार्क प्रस्ताव रद्द करावा. जय आनंद महावीर युवक मंडळाचे महापौरांना निवेदन. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांचे समाधीस्थळ असलेले आनंदधाम हे नगरसह देशातील भाविकांचे मुख्य श्रद्धास्थान आहे. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अहिल्यानगर महानगरपालिकेने वृत्तपत्रात नोटीस प्रसिद्ध करून आनंदधाम परिसरात दुचाकी, चारचाकी वाहनांसाठी पे ॲण्ड पार्क धोरण राबविण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. हा प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी जय आनंद महावीर युवक मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन महापौर ज्योतिताई गाडे यांना अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या मुख्य कार्यवाह तथा मंडळाच्या सल्लागार छायाताई फिरोदिया यांच्या हस्ते देण्यात आले. निवेदनाची प्रत उपमहापौर धनंजय जाधव यांनाही देण्यात आली. यावेळी नगरसेवक ऋग्वेद गंधे, मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुथ्था, रौप्य महोत्सवी वर्ष कार्याध्यक्ष सत्येन मुथ्था, सौ सुप्रिया जाधव आदींसह सभासद उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की आनंदधाम परिसरात पे ॲण्ड पार्क सुरू करण्याच्या महानगरपालिकेचा निर्णय भाविकांसाठी अन्यायकारक आहे, कारण आनंदधाम येथे दररोज हजारो भाविक निवे नियमित दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी वेळोवेळी दर्शन, प्रवचन, व्याख्यान, चातुर्मास असे कार्यक्रम होत असतात. यामुळे महिला, पुरुष, भाविक या ठिकाणी श्रद्धेने येत असतात. दररोज सकाळी या परिसरात मोठी गर्दी असते. अशा वेळी भाविकांना त्यांच्या दुचाकी, चारचाकी वाहन लावण्यासाठी रोज पैसे आकारले जाणे हे अतिशय चुकीचे आहे. महानगरपालिकेचा हा प्रस्ताव एकतर्फी आणि भाविकांसाठी त्रासदायक आहे. तरी कृपया आपण सदर प्रस्ताव तातडीने रद्द करून भाविकांना दिलासा द्यावा. आनंदधाम, अहिंसा चौक, माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी या परिसरात अजिबात पे ॲण्ड पार्क धोरण अंमलात आणू नये ही आग्रहाची विनंती. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज या ठिकाणी जय श्री जय आनंद महावीर युवक युवक मंडळ तसेच मुनोत परिवारातर्फे आज माझा काही आदर सत्कार केला, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे धन्यवाद देते. आणि आज काही त्यांनी मला एक निवेदन दिले आहे, आनंदधाम परिसरात पे अँड पार्क. तर त्या धार्मिक स्थळ आहे आणि तेथे अत्यंत गर्दी होत असल्यामुळे त्यांनी मला हे आज निवेदन दिलंय. तर मी सहकार्य आपल्या पालिकेमध्ये अधिकाऱ्यांबरोबर बोलून त्यांचं आवश्यक काम करण्याचा म्हणजे करूच आपण तो ते काम. आणि या ठिकाणी आज या ठिकाणी ऋग्वेद भैया गंधे असतील, शैलेशजी मुनोत असतील, तसेच संपूर्ण मुनोत परिवार असतील. आत्ताच या ठिकाणी उपमहापौर धनंजय भैया जाधव यांनी छा हे पण छायाताई फिरोदिया हे पण भेट देऊन गेलेले आहेत.
तसेच सुप्रियाताई जाधव आहेत, आशाताई मुनोत, राखीताई मुनोत आणि संपूर्ण जय आनंद महावीर युवक मंडळ असतील, तर त्यांनी आज मला हे निवेदन निवेदन दिलं आहे. त्याबद्दल आपण त्याच्यावर लवकरच कारवाई करू हे मी त्यांना आश्वासन देते.
आजचा हा जे आनंद महावीर युवक मंडळ, त्याचप्रमाणे वर्धमान प्लाय, आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ बंधू बबलू शेठ मुनोत आणि त्यांचे सर्व मित्र परिवाराच्या वतीने आज जो हा आमचा कौटुंबिक सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. परंतु जो विश्वास नगर शहरातील जनतेने नामदार विखे पाटील साहेब, शहराचे आमदार संग्राम भैया जगताप साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यावर जो टाकून अडुसष्ट पैकी जे बावन्न नगरसेवक भाजप आणि राष्ट्रवादीला निवडून दिले, त्याबद्दल मी सर्व नगरकरांचे आभार मानतो. आणि जो विश्वास तुम्ही आमच्यावर टाकला आहात त्याला नक्कीच आम्ही एक चांगल्या प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी उभं करून दाखवू, एवढंच मी ग्वाही या ठिकाणी सर्वांच्या आमच्या महापौरताई आणि आमच्या सर्व नगरसेवक भाजप आणि राष्ट्रवादीच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि छायाताईंचं म्हणजे आमचे जाधव परिवार आणि त्यांचे जुने संबंधच आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचं मत या ठिकाणी ते माझ्या प्रभाग क्रमांक पाच मधील मतदार आहेत आणि त्यांचं अमूल्य मत मला मिळालं आणि मी डायरेक्ट उपमहापौर म्हणून त्या ठिकाणी विराजमान झालो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. Thank you.
चालू करायचं. आज श्री जय आनंद महावीर युवक मंडळ तसेच वर्धमान प्लाऊड मुनोत परिवार यांच्यातर्फे आपल्या नगर शहराचे नवनिर्वाचित महापौर ज्योतिताई गाडे तसेच आमचे मित्र उपमहापौर श्री धनंजय जाधव आदी नगरसेवक ऋग्वेद गद्दे यांचा येथे जय आनंद मंडळ आणि मुनोत परिवारातर्फे सन्मान करण्यात आला असून या कार्यक्रमाकरता आपल्या अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख कार्यवाहक छायाताई फिरोदिया तसेच आमच्या जय आनंद महावीर युवक मंडळ सेक्रेटरी आनंद मुत्था तसेच आमच्या सिटी जिमचे संचालक ओमकार गिरवले तसेच आशा मुनोत, राखी मुनोत, रोदक मुनोत, राज मुनोत, सर्व मुनोत परिवार, ऋतिक मुनोत आणि आमच्या जय आनंद महावीर युवक मंडळ सर्व सदस्य या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्या न नवीन महापौर आणि उपमहापौर यांचा जय आनंद मंडळातर्फे मुनोत परिवारातर्फे सन्मान करून त्यांना भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आला. त्यांच्या हातून नगर शहराची चांगली प्रगती हो, नगर शहर स्वच्छ आणि सुंदर शहर हो असं जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे आम्ही त्यांना व्यक्त केलं, शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. तसेच काल परवाच अहमदनगर महानगरपालिकेने आपल्या नगर शहरातील आनंदधाम परिसरात पार्किंग संदर्भात जे काही निवेदन प्रसिद्ध केलं आहे त्या संदर्भात आम्ही जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे त्यांना निवेदन दिलं तर तेथे जे पार्किंग आहे ते अद्ययावत राहावं, पे अँड पार्क तिथं करू नये किंवा पार्किंग संदर्भात कोणतीही कारवाई तिथे करू नये. कारण का दिवसभरात सकाळी सहा वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत हजारो भाविक तेथे आचार्यश्रींच्या समाधीच्या दर्शनासाठी येत येत असतात आणि विविध प्रवे प्रवचन प्रार्थना तेथे रोज होत असती. त्यामुळे तेथे कोणत्याही प्रकारची पार्किंग संदर्भातली कारवाई महापालिकेने करू नये अशी विनंती करणारे निवेदन आम्ही आत्ताच महापौर ज्योतिताई गाडे तसेच उपमहापौर धनंजय जाधव यांना आम्ही जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे दिलेले आहे आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई ते करतील अशी आम्हाला जय आनंद महावीर युवक मंडळाला अपेक्षा आहे. धन्यवाद.